ऐक की.
भोगीचं वाटतं.
बोला, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे, काय परिस्थिती आहे प्रभाग आपल्या तुमच्या प्रभागामध्ये?
प्रभाग क्रमांक सतरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे जे उमेदवार आहेत, माझे सहकारी प्रशांतजी पाटील, मालनताई गडदे, गीतांजलीताई ढोपे पाटील, मी आणि गीतांजलीताई गेल्या पाच मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही या ठिकाणी या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये राम मंदिरापासून दत्तनगरपर्यंत आणि इकडं गेस्ट ह्याच्या किनार हॉटेलपासून शंभरफुटी रोडपर्यंत जी जी काही विकास कामं केलेली आहेत, त्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही घराघरातनं फिरत असताना नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. ही जी म्हणून विकास कामं झाली त्याच्यामध्ये लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली या दहा वर्षामध्ये आमच्या परिसरामध्ये चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची या ठिकाणी कामं झालेली आहेत. खऱ्या अर्थानं नागरिकांची जी महत्त्वाची मागणी होती, भुयारी गटार योजना पूर्ण झाली पाहिजे, त्याच्यामध्ये आज जवळजवळ शंभर टक्के योजना आम्ही पूर्ण केलेली आहे, पण त्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबी असल्यामुळे काही ठिकाणी अजून फक्त लाईन ॲक्टिवेट व्हायची आहे, पण ही महिनाभरात ती लाईन त्या ठिकाणी ॲक्टिवेट होईल. उपनगरामध्ये नागरिकांची प्रचंड मागणी होती की बाबा पाण्याचा दाब कमी आहे, पाणी कमी प्रमाणात येते, तर पंधराव्या वित्त आयोगातून तीन कोटी बेचाळीस लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर होऊन त्या ठिकाणी आज टाकीचं काम सुरुवात झालेली आहे. आमच्या या परिसरामध्ये गीतांजलीताई त्या ठिकाणी महिला बालकल्याणचे अध्यक्ष असताना एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी महापालिकेतलं सर्वात सुंदर असं चिल्ड्रन पार्क त्या ठिकाणी उभा उभारलं गेलेलं आहे. अशा अनेक सुविधा विविध ठिकाणी खुल्या जागेना कंपाऊंड असेल, उद्यानं असतील, रस्ते असतील, गटारे असतील, या पुढचे याही पुढे जाऊन लोकसंपर्क जो आमचा आहे या पाच वर्षामध्ये, पाच पंचवीस वर्षामध्ये गेले पंचवीस वर्ष मी या भागाचं नेतृत्व करतोय आणि म्हणून या परिसरामध्ये प्रत्येक भागाभागामध्ये ओरशेर कॉलनी असेल, धनंजय सोसायटी असेल, जवाहर चौक असेल, गुलमोहर कॉलनी असेल, दत्तनगर असेल, नेमिनाथ नगर असेल, पाशनाथ कॉलनी असेल, या सर्वच परिसरामध्ये ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी लोक आनंदाने मला आत घर घरी बोलवतात, आमचं स्वागत करतात आणि म्हणतात की बाबा तुमचं पॅनेल त्या ठिकाणी शंभर टक्के निवडून येणार. याचं कारण असं आहे की देशामध्ये सत्ता आमचे नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता या ठिकाणी आहे आणि अनेक विकासाची कामं अनेक विकासाच्या कामाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जात असताना जनता आमच्या पाठीशी शंभर टक्के या ठिकाणी आहे आणि उद्याच्या पंधरा तारखेला जनता आम्हाला अगदी शंभर टक्के निवडून देतील याच्यामध्ये शंका असण्याचे या ठिकाणी कारण नाही आहे.
अ, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, काय परिस्थिती आहे वॉर्डात?
नमस्कार, मी गीतांजली राहुल डोपे पाटील, प्रभाग क्रमांक सतरा क मधून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे आणि माझ्याबरोबर असणारे आमचे गुरुवर्य ज्येष्ठ लक्ष्मणभाऊ नवलाई, त्याचबरोबर प्रशांतदादा पाटील, त्याचबरोबर मालनताई गडदे ह्याही उपस्थित आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून आमच्या पॅनलचा पूर्ण प्रचार अगदी व्यवस्थितरित्या करत आहोत. आम्ही एकसंघ होऊन सर्वांच्या समोर जात आहोत आणि अशा आमच्या एकसंघ असताना लोकांमध्ये खूप चांगली भावना आहे. नवलाई भाऊंचा जो लोकांमधला जो त्यांचा जे जनसंपर्क आहे तो असू दे किंवा अनेक जी आम्ही विकासाची कामं केलेली आहेत आपल्या प्रभाग क्रमांक सतरा मध्ये, मग ड्रेनेज पासून ते अगदी उद्यानांपर्यंत सगळी जी कामं आहेत या विकासाच्या जोरावरती आम्ही लोकांच्या समोर जातोय.
जनसंपर्क.
त्याचबरोबर आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून अनेक जी ज्या योजना आहेत किंवा विकास कामं आहेत, आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्फत ज्या जे काही रस्ते झालेले आहेत, जी काही विकास कामं झालेली आहेत, अगदी पन्नास कोटीपर्यंतची प्रभागामध्ये ही कामं झालेली आहेत दादांच्या मार्फत. तर या सगळ्याच्या जोरावर आम्ही लोकांच्या समोर जातोय आणि लोकांचा प्रतिसाद त्यामुळे इतका चांगला येतोय. म्हणजे आम्ही म्हणजे नरेंद्रभाई आणि आम्ही म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि आम्ही म्हणजेच आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ असा त्यांचा प्रतिसाद येतोय. यामुळे आम्हाला इतका आनंद होतोय प्रत्येकासमोर जाताना.
प्रभागामध्ये जाताना आणि त्यांचं स्वागत म्हणजे अगदी घरात गेल्यानंतर आरती ओवाळून आमचं स्वागत केलं जात आहे, त्यावेळेला भरून येतं. खरंच हे जे प्रेम आहे ते आमच्या प्रभागाने दिलेलं आहे आणि असंच प्रेम देत राहा. तुमच्या मतरूपी जो आशीर्वाद आहे तो आम्हाला मिळत राहावा अशी मी प्रभागातील सर्व नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना विनंती करते.
हॅलो,
कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय आता अंतिम एक दोन दिवस राहिलेले आहेत?
नमस्कार, मी प्रशांत जिनगोंडा पाटील, भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, शेखर इनामदार साहेब असतील, पृथ्वीराज बाबा पाटील असतील, दिनकर पाटील असतील, या नेत्यांनी खूप म्हणजे तिकिटासाठी खूप असं रसिके रसिकेच होती.
प्रयत्न केले.
त्यातून आमचं माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दि दिलेली आहे आणि ते मिळालेल्या उमेदवारीचं नक्कीच आम्ही सोन्याचं संधी करून दाखवू. जनतेतून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही जे चौघं असतील, मालनताई गडदे असतील, नवलाई भाऊ असतील, गीतांजली ढोपे पाटील असतील, आम्ही चौघं एकत्रित फिरत आहोत. आणि एकत्र फिरताना असं लोक आम्हाला बोलत आहेत की हे फक्त तुमच्याच वार्डात दिसते, बाकी कुठे दिसत नाही चौघं एकत्र फिरताना. याचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि याचाच फायदा आम्हाला मतदाना दिवशी होणार आहे. आणि सर्व जनतेला एक आव्हान आहे की आम्हाला चांगल्या प्रकारे मतदान करून येणाऱ्या स पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकी दिवशी चा आशीर्वाद रूपाने मतदान करून आम्हाला निवडून द्यावं आणि सोळा तारखेला आम्ही नक्की गुलाल लावू.
हा, बोला.
नमस्ते, मालन दत्तात्रय गडदे, प्रभाग क्रम- क्रमांक सतरा मधून ब मधून उमेदवारी मिळालेली आहे. आणि ज्या ज्या घरात जातोय आम्ही प्रचारासाठी, आमचं पॅनेल ते आमचा परिचार होत असतोय. आत या, आम्ही नमस्कार करतो त्यांना, त्यांनी आम्हाला करतात नको नको म्हणून. आणि आरती बाबा त्या चहा चहा पाणी घ्या, हे करा ते करा असं करून बसवून घेतात.
प्रतिसाद मिळतोय बरोबर.
प्रतिसाद मिळतोय. आणि जे जे काय असून कामं असतील आमची पण राहिलेली असेल पण तर तरी पण आमचं पॅनेल जनता पार्टीनं निवडून आलं की आम्ही आमचा विजय झाला की आम्ही सगळी कामं पूर्ण करीन. आणि आमचं धन्यवाद.